श्री गणेशाची जन्म कहाणी.
श्री गणेशाच्या जन्माविषयीची माहिती. एके दिवशी पार्वती माता स्नानाला जाण्यासाठी तयार झाल्या. त्यांनी अंगावर लावलेल्या उटण्यापासून थोडा मळ गोळा केला आणि त्यातून एक सुंदर निरागस मुलगा तयार केला. त्या मुलाला आईने जीव दिला आणि म्हणाल्या, बाळा, तू माझा दारपाल आहेस. मी स्नान करीत असताना कोणीही आत येऊ देऊ नकोस. तो मुलगा दाराशी उभा राहिला. तेवढ्यात शंकर भगवान परत आले. त्यांनी घरात प्रवेश करायचा प्रयत्न केला, पण तो छोटा मुलगा थांबवू लागला. शंकर म्हणाले, अरे बाळा, मीच या घराचा स्वामी आहे, मला अडवतोस का? पण तो मुलगा ठामपणे म्हणाला, आईने सांगितलंय कोणालाही आत येऊ द्यायचं नाही. हे ऐकून शंकर रागावले. युद्ध झाले आणि रागाच्या भरात शंकरांनी त्या बालकाचे मस्तकच छाटले. पार्वती आईने हे पाहिले आणि त्या दुःखाने व्याकुळ झाल्या. त्यांनी शंकरांना सांगितले, तुम्ही माझ्या मुलाचा जीव घेतला. जर त्याला पुन्हा जीव दिला नाही तर मी सृष्टीचा नाश करीन. शंकर घाबरले. त्यांनी आपल्या गणांना आदेश दिला, उत्तर दिशेला जाऊन जो पहिला प्राणी दिसेल त्याचे मस्तक घेऊन या. गणांना सर्वप्रथम हत्ती दिसला. त्यांनी त्याचे मस्तक आणले. शंकरांनी ते मस्तक त्या बालकाच्या धडावर जोडले आणि त्याला पुन्हा जीवदान दिले. पार्वतीला अत्यानंद झाला. शंकर म्हणाले, हा माझा व पार्वतीचा पुत्र आहे. त्याचे नाव गणेश असेल. तो गणांचा अधिपती असेल आणि जगातील सर्व पूजाकार्ये याचीच आठवण करून सुरू होतील. त्या दिवसापासून श्री गणेशाला आद्यपूज्य, विघ्नहर्ता आणि सुखकर्ता म्हणून ओळखले जाऊ लागले. यातून आपण असा बोध घेऊ शकतो की आईच्या आज्ञेचे पालन करणे हे किती महत्त्वाचे आहे आणि गणेशाप्रमाणे आपणही अडचणीवर मात करून बुद्धिमान व्हायला हवे.